इंद्रायणीचं पसायदान, 26 एप्रिल. गणित अगणित. लेखक प्राचार्य डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक प्रवीण सोनटक्के. गणित न येणारे नेहमीच अगणित असतात. ह्या अगणित विद्यार्थ्यांचा संच गणिती विद्यार्थ्यांच्या संचापेक्षा नक्कीच मोठा असतो. शाळेचा निकाल लावण्यात गणित हा विषय इंग्रजीपेक्षाही वरचढ असतो. गणितात नापास होणाऱ्यांची टक्केवारी काढणं हे खूप अवघड काम असतं. अगदी हुशारातल्या हुशार विद्यार्थ्यालासुद्धा गणित अडवतं. गणितात पैकीच्या पैकी मार्क घेणाऱ्यांची मिजास गणित उतरवतं. गणिताचा प्रॉब्लेम लवकर सुटत नाही, म्हणूनच त्याला प्रॉब्लेम म्हणतात. हा प्रॉब्लेम चुकत जातो आणि त्यातून नवीन प्रॉब्लेम निर्माण होतात, म्हणून त्याला प्रॉब्लेम म्हणतात. ह्या प्रॉब्लेमच्या व्याख्या गणिताचा प्रॉब्लेम सोडवताना सापडतात. 60 अंशाच्या कोनात बैठक मांडून गणिताची कितीही आराधना केली तरी अनेकांची गणिताशी सममिती जुळत नाही. गणित चुकण्याचा इतका सराव होतो तरी गणितातलं एक उदाहरण चुकण्यास 15 मिनिटे वेळ लागतो, तर दोन उदाहरणे चुकण्यास किती वेळ लागेल हे साधं त्रैराशिकही लवकर सुटत नाही. गणित बरोबर येण्यासाठी खूप खाडाखोड करावी लागते. ती खाडाखोड बरोबर असावी लागते. खाडाखोड चुकली की गणित चुकतं. ही गणितातली मोठी मेख आहे. आपलं गणित नेहमीच का चुकत आलं ह्याची उकल आपण करायला हवी. त्याचं कारण गणित आपण टप्प्याटप्प्यावर तपासत नाही. गणित कुठं चुकतं हेच लक्षात घेत नाही. सगळं गणित सोडून टाकतो आणि चुकलं की तपासत बसतो. गणित बरोबर येवो चूक येवो ते परत परत तपासलं पाहिजे. गणितातला पडताळाच आपण विसरून गेलो. जुन्या गणितांच्या पुस्तकात उदाहरणांची उत्तरं दिलेली नसायची, त्यामुळं आपलं गणित बरोबर आलं की चुकलं हे शोधण्याची तपस्या विद्यार्थ्यांना करायला लागायची. जिद्द असली की गणित जमतं ह्याचं भानही आम्ही हरून बसलो आहोत. माझे बाबा श्री मोतीराम अंतिदास मुळावकर हे जसे मराठीचे हाडाचे शिक्षक तसेच गणिताचे हाडाचे शिक्षक. त्यांनी आम्हाला गणित शिकवताना अंकगणिता चलिये पुढती, दडून कुठे बसशी, चुकशील तर खोडूनी काढुनी, अद्दल घडवीन तुझ खाशी, ही त्यांची कविता आधी शिकवली होती. गणिताचा संबंध आपल्या जीवनाशी आहे. गणित ह्या विषयातही जीवनातली गंमत जम्मत आहे हेही आपण विसरतो. अगदी भांडणसुद्धा गणितानं करता येतं.
एका गणिताच्या शिक्षकानं नळावर भांडण करताना मी तुमचा लसावी काढीन, मी तुमचा मसावी काढीन, वर्गमूळ काढून त्याचा वर्ग करीन अशा शिव्या दिल्या होत्या. गणित हा विषय अवघड करायला आमच्या काही अंधश्रद्धा कारणीभूत आहेत. त्या अंधश्रद्धा अशा: गणिताच्या शिक्षकानं बोलायचं नसतं, बोलायचं झालं तर मोजकं बोलायचं असतं, त्यांना कविता करायच्या नसतात, भाषण तर मुळीच द्यायचं नसतं. मराठीच्या शिक्षक प्राध्यापकांनी साहित्यातली सौंदर्य स्थळं ह्या विषयावर गावोगावी व्याख्यानं दिली, तशी गणिताच्या शिक्षकांनी गणितातली सौंदर्य स्थळं ह्या विषयावर गावोगावी व्याख्यानं दिली असती तर गणित हा विषय हलका फुलका झाला असता. गणिततज्ज्ञांचे दिनविशेष तर आमच्या ठावी आणि गावीही नसतात, ते आपण का साजरे करत नाही? त्यामुळं आपण गणितातल्या अगणित प्रेरणा गमावून बसतो. थोर भारतीय गणितज्ञ रामानुजन श्रीनिवास अय्यंगार यांचा आज स्मृतिदिन. पुढच्या वर्षी तो आपण आपल्या शाळेत किंवा शिबिरात साजरा करून बघावा. गणित तेवढंच सोपं होईल. 26 एप्रिल 1920ला रामानुजन गेले आपल्यासाठी सोपं गणित मागे ठेवून.